आता सविस्तर बातम्या इको फ्रेंडली होळी साजरी करावी दारू पिऊन दंगा करणे किंवा लोकांना होळी खेळताना प्रतिबंध होईल अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या विरुद्ध कारवाई करू असा इशारा पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी होळी सणाच्या निमित्ताने दिलाय शहरात दरवर्षी धुलवड साजरी करताना पदमपुरा गांधीनगर बेगमपुरा छोटा मुरलीधर नगर धरनगर, आदी ठिकाणी किरकोळ वादाच्या घटना नेहमीच घडतात गेल्या काही दिवसात शहरात किरकोळ कारणावरून गांधीनगर कटकट -कट गेट पडेगाव चिखलठाणा येथे जातीय तेढ निर्माण घटना घडल्या आहेत या पोलिस या प्रकरणी संबंधित ठाण्यात गुन्हे देखील दाखल करण्यात आले होते उत्सवाच्या पार्श्वभूमीवर या भागात काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस सज्ज आहेत या ठिकाणी फिक्स पॉईंट नेमण्यात आले असून पेट्रोलिंग देखील वाढवण्यात आली आहे सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात शस्त्र घेऊन दहशत माजवणाऱ्या दोघांना सिडको आणि एम आय डी सी सिडको पोलिसांनी अटक केली आहे पोलिसांनी शनिवारी सायंकाळपासून शहरात उघडावर दारू पिणाऱ्यांविरुद्ध क्लीन अप मोहीम सुरू केली आहे यामध्ये सार्वजनिक ठिकाणी मद्यप्राशन करणाऱ्यांना फटकेबाजी करीत गुन्हे देखील दाखल करण्यात येत आहेत रेल्वे स्टेशन भागात सायंकाळी अशा मद्यपींवर कार्यवाही करीत वेदांतनगर पोलीस ठाण्यात दहा गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस विभागाकडून देण्यात आली आहे होळीच्या पार्श्वभूमीवर आयुक्तांच्या वतीने काही सूचना करण्यात आहेत त्यामध्ये प्रामुख्याने धार्मिक भावना दुखावणार नाही असे व्हिडिओ क्लिप टाळाव्यात भांग मिश्रित दुधाचे सेवन बाधेच्या शक्यतेने करू नये ध्वनी प्रदूषणाचे न्यायालयाचे निर्देश पाळावेत आचारसंहितेचे उल्लंघन होणार नाही याची खबरदारी घ्यावी इतर धार्मिक स्थळांसमोर रंग उडवणे गाणी घोषणाबाजी करू नये सोशल मीडियावरील अफवांवर विश्वास ठेवू नये हानिकारक रंग मादक द्रव्यांचे सेवन महिला तरुणांची छेडछाड होणार नाही याची दक्षता बाळगावी अशा सूचनांचा समावेश आहे धुलीवंदनाच्या या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरात कटेकोट बंदोबस्त तैनात केला आहे यामध्ये पोलिस आयुक्तांसह वरिष्ठ अधिकारी बंदोबस्तावर नजर ठेवून आहेत या बंदोबस्तामध्ये एकोणतीस पोलीस निरीक्षक एक्कावन्न एपीआय पी एस आय सातशे पंचवीस अंमलदार एफ आणि भारत बटालियनची एक तुकडी तैनात करण्यात आली आहे आपल्या पोलीस आयुक्तालयामध्ये दर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील होळीचा जो सण आहे तो मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे मी सर्वप्रथम सर्वांना या शहरात शहरवासियांना होळीच्या हार्दिक अग्रिम शुभेच्छा देतो होळीचा सण साजरा होत असताना जो बंदोबस्त पोलिसांकडून लावण्यात येणार आहे त्याच्यामध्ये आम्ही एक एक एकोणतीस पोलिस निरीक्षक एक्कावन्न सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक तसेच सातशे सहा जवान इत्यादी सगळे आम्ही बंदोबस्तासाठी अतिरिक्त कुमक म्हणून शहरामध्ये आम्ही तैनात केलेलं आहे हे विविध ठिकाणी फिक्स पॉईंटच्या स्वरूपात राहतील पॅट्रोलिंगच्या माध्यमातून ते शहरावर लक्ष ठेवतील प्रकारे आम्ही संपूर्ण व्यवस्था जी सालाबादाप्रमाणे होळी साजरी होते त्यासाठी आम्ही सज्ज दरवर्षी होळी साजरा होते ती अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरा होते परंतु काही गोष्टी आमच्या म्हणजे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की सर्वप्रथम तर प्रत्येक समाजाला आपापला सण साजरा करायचा अधिकार आहे आणि केलं पाहिजे आनंदात आणि उत्साहात साजरा केला पाहिजे आता आनंदात सण साजरा करत असताना आनंदाच्या भरामध्ये काही ठिकाणी ज्या गोष्टी घडतात उदाहरणार्थ फुग्यामध्ये पाणी भरून किंवा रंग भरून ते फेकणे फेकून मारणे किंवा जे रंग कालवले जातात त्याच्यामध्ये घातक रसायनाचा घातक रासायनिक पदार्थांचा त्याच्यामध्ये अंतर्भाव असणे जे की मानवी शरीराला अपायकारक असेल अशा गोष्टी त्याच्यामध्ये नसाव्यात आणि त्या जर आढळल्या तर निश्चितपणे पोलीस त्याच्यामध्ये कारवाई संबंधितांवर करतील धार्मिक सण हा कोणत्याही समाजाचा असो तो उत्तम प्रकारे साजरा केला पाहिजे रमजानसाठी देखील आम्ही बंदोबस्त लावलेला आहे आणि ज्या ठिकाणी गर्दी होते त्या ठिकाणी पॅट्रोलिंग त्या ठिकाणी फिक्स पॉईंट त्या ठिकाणी देखील लावलेला आहे सर्व नागरिक संभाजीनगर शहरातील सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की उद्या जो परवाच्या दिवशी धुळी धुलीवंदनाचा धुली जो सण आहे त्यावेळेला रंग खेळला जातो तो रंग खेळताना जे इको फ्रेंडली कलर्स आहेत जे मानवी शरीराला अपायकारक नसलेले असे जे रंग आहेत त्याचाच फक्त वापर करावा आनंदाने होळी खेळावी होळी हा जो सण आहे तो विविधतेत एकता दाखवण्याचा अनेक रंगामध्ये एक रंग दाखवण्याचा सण आहे आणि त्या त्याच्याप्रमाणेच आपण सर्वांनी मिळून आनंदाने उत्साहाने होळी साजरी करावी पोलीस आपल्या उत्साहामध्ये कुठेही आपल्याला अडचण आणू देणार नाही परंतु त्याच वेळेला पोलीस प्रशासन आणि पोलीस प्रशासन प्रमुख हो या नात्याने आम्ही शहराच्या सुरक्षिततेसाठी कटिबद्ध आहो म्हणून या सणाच्या दरम्यान दारू पिऊन द दंगा करणे किंवा लोकांना होळी खेळताना मज्जा होईल किंवा प्रतिबंध होईल अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्यांविरुद्ध देखील कारवाई करू त्याचप्रमाणे जे आ, केमिकल ज्याला म्हणतो आपण रासायनिक पदार्थ जे मानवी शरीराला अपायकारक आहे त्याचा वापर आम्ही अजिबात सहन करणार नाही एवढं मी या निमित्तानं सांगू इच्छितो